लोकसभेसाठी उमेदवार शिंदे अजित पवार गटाचे आणि चिन्ह कमळ असं चित्र पाहायला मिळेल असा खळबळजनक दावा आमदार बच्चू कडून केलाय सत्ताधारी पक्षातील आमदारानच असा दावा केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे तर आम्ही सगळे घड्याळ निशाणीवर लढू असं उत्तर मंत्री छगन भुजबळांनी दिलंय आता त्यांनी तो विचार त्यांना किती जागा भेटते नाही भेटत अजितदादाला जागा देत का शिंदे साहेबाला साहेब का सगळंच होऊ शकते सगळेच भाजप लढवण माणसं शिंदे साहेबाचे राहील अजितदादाचे राही भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे निवडणूक भाजप चिन्ह कमळ <laughs> <laughs> तू मोठा केला तुम्ही सत्यत आहात तुम्हाला असं वाटतं का तुम्ही सत्यत आहात काय होऊ शकते काय नाही होऊ शकत या देशात साहेब बच्चू कडू असं म्हणाले आहेत की सगळ्या जागा ज्या महाराष्ट्रातल्या आहेत ते भाजप लढवणार आहे अजितदादा आणि शिंदेंचे उमेदवार जे आहेत ते कमळावरती निवडणूक लढवतील ते त्यांची माहिती आहे आमची माहिती तशी नाही आमचा पक्ष वेगळा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळ निशाणेवर आमचे लोक निवडणूक लढवतील